嗯。Mm. संभाजी राजांचा अपमान आम्ही सहन करणार नाही उठ मराठ्या जागा हो आरक्षणाचा धागा हो आपला माणूस लागलाय अरे किती बसणार आहे वाचवा आपल्या माणसाला वाचवा रस्त्यावर या रस्त्यावर या आता तुमची खास ग गाव घेण्याचा या देवेंद्र फडणवीसांना ठरवलंय मराठांना जागेवा बाहेर या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे आपल्या माणसाचा जीव धोक्यात आहे एक मराठा एक मराठा आता खुर्ची या ठिकाणी आमचा एन्काउंटर तुम्ही करा आणि आता लढणार मायार घेणार मराठ्या जागा हो आरक्षणाचा धागा होगा हो आरक्षणाचा धागा हो धागा हो एक मराठा हात मराठा एक मराठा हात पराठा रौट मराठा जागा हो आरक्षणाचा धागा उठ मराठा जागा हो आरक्षणाचा धागा हो